या जिल्ह्याचे सुपुत्र घ्या वेळेच भान ठेवा प्लीज आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र दर्यासारख्या बाळक्या गावात जाऊन ठाण्यात जाऊन भारतीय पातळीवरची प्रतिष्ठा आणि प्रतिमा ज्यांनी मिळवली ज्यांना गेले कित्येक वर्ष मी ओळखतोय विधानसभेत विरोधी पक्षातही बघितले मंत्री म्हणूनही सत्य सभापती म्हणूनही बघितलंय सन्माननीय एकत्रजी मला एक नेहमी प्रश्न पडायचा आपण ठाण्याला एक आधुनिक शहर बसवलं ठाणे जिल्ह्याचं कोट कल्याण केलं बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर दिगे साहेबांच्या बरोबर प्रामाणिकपणे श्रद्धा ठेवून काम केलं म्हणलं तुम्हाला आहे आणि म्हणलं तुम्हाला वाईट आहे की आम्ही सातारकरांनी आमचा सुपुत्र एवढा पुढे जात असताना आपण सातारकडं का दुर्लक्ष केलं ते रहस्य आज संपलं आज एकनाथराव कुठल्या पार्टीतर्फे नव्हे सातारा जिल्ह्यापुरतं मी आपल्याला एकच सांगित की आपल्यासारख्या श्रद्धाळू पलटणकरांना मी एकच उदाहरण देईन की मला माहीत नाही आपले जावली जावलनाथ जावलीचं जावलनाथाचं मंदिर शिंदेसाहेब रात्री दोन अडीचला येऊन तिथं पूजा करून तिथं झोपून पुढे गेलेले असेही देवावर भक्ती ठेवणारे श्रद्धाळू व्यक्तिमत्व आणि जिल्ह्याची एकंदरीत राजकीय सामाजिक परिस्थिती बघता आपल्या जिल्ह्याची ज्या संस्कृती होती ती नष्ट केली आमच्यासारखी लोक आज आपल्याकडे बघत असताना या जिल्ह्याची संस्कृती आपल्याला परत आणायच्या दृष्टीने जे खंबीर नेतृत्व दिल्लीपर्यंत आपण आपलं तयार केलेलं आहे ते नेतृत्व आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि आपला जिल्हा पूर्ववत एक संस्कारित त्याच्यात गरीब श्रीमंत सगळेच राहत होते इथं विचाराचं राजकारण होत गेलं दटींगशाहीचं राजकारण कधी टिकलं नाही इथं प्रशासकीय दहशतीचं राजकारण कधी टिकलं नाही आणि हे जे वाढत चाललेलं सातारा जिल्ह्याचं संबंध सा। राजकीय सामाजिक परिस्थिती घालवण्याचं हे काम जाणीवपूर्वक कुठला पक्ष करत नाही आहेत काही या जिल्ह्यातल्या व्यक्ती करतायत मला या विषयी त्याविषयी काही बोलायचं नाही म्हणतो साहेब ही माझी अपेक्षा आहे सांभाळलेला जिल्हा आहे पलटण शहर आहे सांभाळलेले इथले कार्यकर्ते हे मुलासारखे आम्ही सांभाळलेले आज नाही गेले कित्येक पिढ्या आम्ही सांभाळलेले मी आपल्याला या संबंधी जेव्हा भेटलो तेव्हा मी म्हटलं की साहेब आपण या माझ्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे ते आपल्याबरोबर जायचं परंतु आमच्या बाकी काही अपेक्षा नाही मला स्वतःला कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नाही माझ्या लोकांनी माझ्या नेत्यांनी तत्कालीन करून मला आहे त्याचा फायदाही सर संवंत जिल्ह्याला झालेला माझी अपेक्षा एकच आहे की आमचा घर सुरक्षित ठेवा आमची मुलं बाळप सुरक्षित ठेवा पोलीस चौकीचं राजकारण जर झालं तर आम्हाला जी ताकद लागते ती द्या याच्या पलीकडे मला काही मागायचं नाही पलटणकर बंधूंनो शिवसैनिकांनी एक लक्षात घ्या की साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा हो मी सभापती होतो मला मुंबईच्या घाटात एक कुठला तरी बोगदा काहीतरी ढासळलं होतं काही होतं मी निघालो होतो मुंबईला समोर बघितलं स्वतः मंत्री तिथं कामाच्या तिथं उभा असा मंत्री मी आयुष्यात बघितले काम चाललेलं असताना स्वतः मंत्री तिथं उभा राहून काम करून घेतोय आणि हे डेडिकेशन हे साहेबांच्याकडे बघितलं की खरं सांगू का साहेब मला तुमचं कौतुक एकच वाटतं की आपण इतका चेहरा शांत आणि निर्विकार कसा ठेवता हे मला जरा शिकवा साहेब काही काहीतलं झालेलं हे कार्यक्रम आपण आलात सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून मी स्वतः उभा राहिलो तर मी कुठल्या पार्टी पार्टीत आहे काय पार्टीत आहे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार पण तुम्ही एकच सांगेन की मग मी महायुतीत आहे बाकीचं काय बोलून मला काय वेळ वाया घालवायचा नाही शंभूराज आणि आमच्या घराची ती नाती सत्तावन्न सालपासून आहेत आज येऊ आला की एकत्र काम करायला शंभूराज तुमचंही स्वागत साहेब एकच शब्द पाहिजे की आपण परत याल आपण श्रद्धाळू वाहत रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्याबरोबर सहभोजन करायला आपण याल यावं हीच विनंती जिल्ह्यात जे काय करायचं आहे ते आपण करू जेवढी शक्ती ताकद हे कुठल्याही पार्टीत माझे शत्रू नाहीत मला पटणं हो, पटणारी लोक फक्त या जिल्ह्यात आहेत त्यांना मी साहेबांच्या समोर सांगतो माझं तुमचं पटणार नाही माझं कुठल्या पक्षाशी भांडण नाही तर जास्त बोलून मी साहेब आपला वेळ घेणार नाही कारण आपले सगळे कार्यक्रम मी बघतोय असा मुख्यमंत्रीच बघितलेला चार पाच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी काम केलेलं रात्री एक जी। मी एकदा गेलो होतो हे प्रचंड गर्दी साहेब म्हणलं जेवताय करीत नाही थांबा तुम्ही आला आपण जेवून घेऊ मी आलं म्हणून ते जेवायला बसले नाही तर मला शंभर सांगत होते कित्येक वेळा न जेवता जातात काय वाटेल ते करता साहेब लाखो लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं आहे आमच्या श्रीरामाचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळतीलच पण त्याहीपेक्षा माझी समोर बसलेली लेकर आहेत त्यांचं संरक्षण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत आपण आल्याबद्दल धन्यवाद नाईक निंबाळकर कुटुंब हे नेहमी प्रामाणिक राहिलेलं आहे ज्यांच्याबरोबर जातो आणि शेवटचंच मी मला तुम्हाला सांगतो की कृष्णा महामंडळाचं यश जे आहे हे शिंदेसाहेब सन्माननीय बाळासाहेब ठाकरेसाहेब आणि मनोहर जोशी यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सुरु उपलब्ध आपल्याला माहीत नसेल मी तुम्हाला सांगेन एक तर इतिहास लोक त्यांचे विचार थोडेसे आम्हाला अपचरित आहेत आपण थोडासा विसराल परंतु आमच्या मतदारसंघातलं चडेश्वर चौडेश्वर कधी विसरणार नाही असं एक स्थळ आहे ते मी नंतर बोलीन आपलं स्वागत धन्यवाद थोडा वेळ देऊन मनमोकळेपणाने आपण बोलावं ही विनंती जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर